वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
साक्री तालुक्यातील भांडणे इथले जवान दिपक राजेंद्र चव्हाण यांचा वाढदिवस घरी साजरा करण्यात आला. भांडणे गावातील राहणारे राजेंद्र शामराव चव्हाण यांचा सुपुत्र दिपक राजेंद्र चव्हाण यांचा बत्तीसावा वाढदिवस घरी साजरा करण्यात आला. तसेच आज रोजी ते छत्तीसगड येथे कार्यरत असून आज त्यांच्या परिवाराने घरी हा वाढदिवस साजरा केला. त्यांच्या घरातील वडील राजेंद्र चव्हाण, आई कल्पनाताई चव्हाण व पत्नी पूजा चव्हाण व भाऊ आकाश चव्हाण व चंद्रकला आकाश चव्हाण, बहीण चंदाताई सोनवणे, मंदाताई साळुंके तसेच सीमेवरती असलेल्या जवानाचा सहपरिवार मिळून घरी वाढदिवस साजरा करण्यात आला. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.